दिवसाला चारशे पाचशे रुपये कमवते, त्याच जागी मी दिवसाला चार पाच हजार रुपये पण कमवले पाहिजेत. हा, म्हणजे असं जास्त डबलीने विचार केला आणि करायला पाहिजे. विचारायला कुठं पैसे लागतात? <laughs>
की एका दिवसाला किलोवर जर म्हणलं तर किती किलो मका तयार करता हे आज एका दिवसाला?
दाणे किती काढतो आम्ही?
दाणे, थोडक्यात दाणे.
किलोवरती नाही, टनावरती सांगू शकते की आम्ही दिवसाला दोन टन दाणे काढतो. आउट ऑफ कंट्रीमध्ये एक्सपोर्ट होतो हा माल.
हां
म्हणजे याचे जे दाणे आहेत त्या दाण्याला वाफ दिली जाते, त्याच्यानंतर काय कोल्ड स्टोरेज वगैरे केले जातं मायनस डिग्रीमध्ये आणि मग पॅकेजिंग करून हे सौदीची वगैरे ऑर्डर असते आमच्या कंपनीला.
हां अच्छा. या आहेत निलोफर ताई, ज्यांनी हा युनिक असा व्यवसाय पेरणे या खेड्यात चालू केला आणि वीस ते पंचवीस महिलांच्या हाताला काम देऊन या व्यवसायाची चर्चा सबंध महाराष्ट्रात आहे. ताई, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अगोदर आपल्या प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय सांगा. इथला इथला परिचय काय?
नमस्ते, मी निलोफर अमजद मुजावर, पेरणे गाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ताईसाहेब, आता एक गोष्ट आहे, तुम्ही हा जो व्यवसाय सुरू केला की आता भरपूर महिला साऱ्या काम करतात की मकाचे कणसं आणून त्याला मका सोलतात, हे प्रोडक्ट काय नेमकं, हे कशासाठी जातं आणि हे व्यवसाय याचा उपयोग कशासाठी होतो?
म्हणजे शेतकरी पोच करतात आमच्याजवळ हा माल आणि काय बाजारभाव असेल त्यानुसार त्यांना त्यांची किंमत दिली जाते.
हां हां अच्छा.
आणि त्याच्यानंतर इथं माल आणल्यानंतर गाडी खाली केली जाते. मग आमच्या महिला अशा पाला सोलायचं काम करतात. म्हणजे याचा पहिले पाला काढला जातो, त्याच्यानंतर या कणसाला असं दुभागलं जातं आणि दोन फोडी केल्या जातात, जेणेकरून आपल्याला दाणे काढायला असं सोप्या पद्धतीने केलं जातं.
हां हां, म्हणजे या मकाचा वापर आता तुम्ही जे मका सोलायला लागलात, गोल्डन मका,
हा, आणि हो, गोल्डन मका, ओली मका असती आणि ह्याचे आपण दाणे काढतो, हे खाण्यासाठी वापर होतो.
हां, आता ही जी तुम्ही मका सोलतात तर ही सोललेली मका कुठं कुठं विकल्या जाते ही?
ही सोललेली मका आमची फिक्स कंपनी आहे, त्या कंपनीला आम्ही हे दाणे काढून देतो.
हां अच्छा,
दाणे काढून दिल्यानंतर हा माल खाण्यासाठी वापरला जातो. आपल्या इंडियामध्ये तर शक्यतो याचं खाणं आहे पण जास्त नाही, तसा बाहेर आउट ऑफ कंट्रीमध्ये एक्सपोर्ट होतो हा माल.
बाहेर माल जातो? हां
म्हणजे याचे जे दाणे आहेत त्या दाण्याला वाफ दिली जाते, त्याच्यानंतर काय कोल्ड स्टोरेज वगैरे केले जातं मायनस डिग्रीमध्ये आणि मग पॅकेजिंग करून हे सौदीची वगैरे ऑर्डर असते आमच्या कंपनीला.
हां अच्छा.
सौदी
हा, म्हणजे इथं म- मका तयार करता आणि ह्याचा एक्सपोर्ट माल out of country.
out Of कंट्रीला आम्ही फक्त दाणे काढून द्यायचं काम करतो. मटेरियल स्वतः मी खरेदी करते, म्हणजे कोणत्या कंपनी पहिले मी करत होते कंपनीकडून काम, पण आता मी पाच वर्ष झाले स्वतःची खरेदी करते आणि स्वतः कंपनीला विक्री करते.
हां अच्छा.
हा,
आता ही जी मकाची कणसं आहेत आपण बघतो ते कच्चे, हे कुठून खरेदी करताय माल, कच्ची मका?
हो, हा माल आहे माझे एक इथं शिरूर तालुक हा शिरूर तालुक्यामधून आहेत.
म्हणजे भोवतालच्या ह्याच्यात?
एक पाच सहा गाव आहेत, तेवढे गाव पूर्ण कॅच केलेले आहेत.
हां
तेवढ्या गावातील प्रत्येक शेतकऱ्याला बियाणं वगैरे दिलं जातं आणि त्यांच्याकडून माल घेतला जातो. आणि ज्यावेळेस आपल्या इथं म्हणजे नाही का लागवडी केल्या जात नाही, म्हणजे दुसरे पण पिकं घेतले जातात ना, हा, मग त्यावेळेस आमच्या आम म्हणजे माल आम्ही बाहेरून पण मागवतो.
हां बरोबर आहे.
बाहेरून म्हणजे नाशिक, गुजरात, बँगलोर, अजून कर्नाटका वगैरे असं बाहेरून पण माल येतो आम्हाला.
शक्यतो तुम्ही आसपासच्या परिसरातल्या शेतकऱ्याकडूनच घेतात,
हो हो शक्यतो. आणि ज्यावेळेस आपल्या इथं नाहीये, समजा काय कारणाअभावी, जसं पाणी नाहीये, वातावरण नाही, कुठं दुष्काळ वगैरे असं जर काय असेल तर त्यावेळेस आपल्याला बाहेरून सुद्धा माल येतो.
दुष्काळ पडल्या वगैरे. क्या बात.
बारा महिने चालू असतं काम हे, बारा महिने फुल.
बारा महिने. आता आपल्याकडे किती महिला कामाला आहेत
माझ्याजवळ आहेत तशा तीस एक महिला कामाला आहेत.
ताई? एक गोष्ट आहे की एका दिवसाला किलोवर जर म्हणलं तर किती किलो मका तयार करता हे आज एका दिवसाला?
दाणे किती काढतो आम्ही?
दाणे, थोडक्यात दाणे
किलोवरती नाही, टनावरती सांगू शकते की आम्ही दिवसाला दोन टन दाणे काढतो. दिवसाला दोन टन दाणे काढतो.
दिवसाला दोन टन. मी त्यांना किलोवर प्रश्न विचारला, ताई म्हणलं टनावर विचारा. दिवसाला दोन टन म्हणजे वाटत नाही पेरण्यासारखं दोन टन मका. आता एक गोष्ट आहे ताई, <clears throat> शेतकऱ्याकडून मका घेतली आणि इथं आणली, ह्याच्यात आता ते ह्याला काय म्हणतात, त्याला बुरकुंड काहीतरी म्हणतात ना, ते वेगळे निघते.
हा, ह्याला दांडके म्हणतात ते.
ह्याच्यात किती किलो हे होतं?
एक पाला असतो हा पहिले सोललेला पाला, त्याच्यानंतर दाणे काढल्यानंतर हे आतला जो गाभा राहतो याला दांडके म्हणतात.
हम्म हा हा
आणि कणसाच्या पुढचे जे तोंड काढले ह्याला वेस्टेज. हा सगळा गुरांसाठी पौष्टिक आहार म्हणून चारा वापरला जातो, एकदम पौष्टिक आहार, वेस्टेज नाहीच आहे ह्याच्यातून काही.
हा म्हणजे वेस्टेज नाहीच. म्हणजे आता हे कणीस आहे, ह्याचे दाणे काढले, मधलं दांडकं राहिलं ते गुरांना, पाला गुरांना.
हो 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 हो
सुंदरच. आता एक गोष्ट आहे ताई, गृहीत धरा आपण की एक टनभर मका घेतली असे पूर्ण पाल्यासहित, त्याला प्युअर दाणे किती निघते त्याला?
हो हो पन्नास टक्के, Fifty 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 टक्के वेस्टेज आहे, फिफ्टी टक्के दाणे.
म्हणजे fifty fifty. आपल्या स- कामाचं स्वरूप कसं, सकाळी किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत?
नाही असं काही नाही, महिलांच्या हे अंगावरती काम असतंय, त्याच्यामुळे ज्यांचं जसं अवेलेबल होईल, कोणी आठ वाजता पण येणाऱ्या महिला आहेत, कोणी साडेसातला आहे, कोणी नऊला पण आहेत.
हां हां हां
असं जबरदस्ती नाही की तुम्ही या टाइम, पण सकाळी लवकर येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महिला आल्यानंतर सोलणे, त्यांना दाणे काढणे वगैरे, त्यांचा पण दिवस टार्गेटवरती चालत असतो. त्याच्यामुळे तो जेवढा टाइम, हो जेवढा टाइम जास्त देतील तेवढी त्यांना जास्तीत जास्त हजेरी पडणार आहे.
बरोबर, हाजरी जास्त पडली पाहिजे. आपल्याकडे तीस महिला कामाला आहेत.
हो,
एक साधारण लमसम एका महिलाला एका दिवसाला किती हाजरी पडत असेल एक गृहीत धरलं तरी?
याचं टार्गेटवरती असते. म्हणजे दिवसाला माझ्या इथे आहे ना दीडशे पावणे दोनशे किलो दाणे काढणारी पण महिला आहे, तेच साठ सत्तर किलो पर्यंत पण दाणे काढणारी महिला आहे.
कसे किलो प्रमाण त्यांना असतं ते?
हा, यांना अडीच रुपये किलोनी हे दाणे काढायचे असतात. ते सोलायला एक कॅरेटाला असं भरतीचं कॅरेट घेतलं की सात रुपयाला एक कॅरेट आहे सोलायला. हा, त्यानुसार साडेचारशे पर्यंत पण हजेरी महिन्याला, ते रोज दिवसाला साडेचारशे रुपयापर्यंत पण जास्तीत जास्त पाडणारे पाडतात.
अच्छा, हां. बाकी मग
कमीत कमी वाल्या दोनशे अडीचशे वाल्या पण आहेत माझ्याकडं.
मग त्यांना डायरेक्ट तुम्ही असे फोड करून देता, म्हणजे जेणेकरून सोलायला हे.
हो, सोपे जातं.
हां.
हम्म.
आता एक महत्वाचा प्रश्न विचारणार आहे की बऱ्याचशा महिला बघितल्यात ना अशा नाही की घरी चूल आणि मूल इथंच गुंतलेले असतात, हे युनिक व्यवसाय डोक्यात कसं काय आला तुमच्या?
हम्म.
म्हणजे असं कसं काय सुचलं तुम्हाला की आपण हा व्यवसाय करू शकतो?
युनिक नाही, पहिली गोष्ट आहे ना सर, याला म्हणजे भांडवल म्हणून रॉ मटेरियलला लागते. आता मी स्वतःच चालू केलं. सुरुवातीला तर मी स्वतःच चालू नव्हतं केलं, मी असं दुसऱ्यांकडून माल घेत होते आणि काय असेल ते आमच्या खर्चानुसार, जसं महिलांना रोज पडतो तसंच मला पण एक प्रकारे रोज पडत होता आणि आमचे असे दाणे काढून फक्त कंपनीला देत होतो.
बर,
मग त्याच्यानंतर हळूहळू माझं पण कंपनीशी थोडंसं कॉन्टॅक्ट, कुठं व्यापाऱ्यांशी थोडंसं कॉन्टॅक्ट वगैरे यायला लागलं. त्याच्यानंतर कसं आहे, दिवसेंदिवस आपण स्वतःची पण प्रगतीचा विचार करतो ना, तर तसं मी माझा विचार केला की जसं की आज मी नाही का म्हणजे असं दिवसाला चारशे पाचशे रुपये कमवते, त्याच जागी मी दिवसाला चार पाच हजार रुपये पण कमवले पाहिजेत.
शंभर टक्के.
हा म्हणजे असं जास्त डबलीने विचार केला आणि करायला पाहिजे, विचारायला कुठं पैसे लागतात. <laughs> तसा मी विचार केला की जसं की आपण जास्तीत जास्त पण करू शकतो. मग त्यावेळेस म्हणलं काय करायचं, मग ह्याची मेथड कळली मला की अशाने असं आहे, म्हणजे वेस्टेज वगैरे त्याचं पण आपल्याला प्रॉफिट आहे. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला सांगितलं मी पन्नास टक्के यील्डवरती काम केलं जातं, त्याच जागी समजा पन्नास टक्केच्या जागी म्हणजे दाण्याला बावन्न टक्के यील्ड आणि तसंच वेस्टेजला अठ्ठेचाळीस टक्के यील्ड, दोन टक्के दाणे वाढले ना त्या दाण्याचे पण मला काहीतरी प्रॉफिट येतो त्याच्यातून पण.
हां, शंभर टक्के.
हा मग असा विचार करून म्हणलं आपण स्वतः चालू करूयात.
हां,
आम्ही तुमच्याच भरोशावर काम करतो, कारण पेमेंट बिमेंट सगळं मी सुरुवातीपासून महिलांना देत आलेले आहेत वेळेवरती.
अच्छा,
आमचा आठवड्याला पेमेंट होतो.
आठ दिवसाला पेमेंट.
हो, कंपनीकडून पण आम्हाला आठ दिवसालाच पेमेंट होतो आणि महिलांचा पण पेमेंट आठ दिवसालाच होतो.
आता तर एक गोष्ट आहे की आता दोन्ही स्वरूप तुम्ही पाहिलेत. जेव्हा तुम्ही व्यवसाय करत नव्हतात किंवा स्वतःच्या पायावर उभा नव्हतात तेव्हा सुद्धा तुम्ही स्वतःला तुम्ही पाहिले की समाज किंवा कुटुंब तुमच्याकडे कसं पाहत होतं. आता व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभा राहिलात, चांगल्या पद्धतीत उत्पन्न कमवतात, दोन्हीतला फरक काय सांगाल की तुम्हाला काय जाणवलं समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन? जसं की एखादी महिला स्वतःच्या पायावर उभा राहिली,
नाही, आपल्या जवळ आहे ना, ज्यावेळेस काही नसतं ना त्यावेळेस आपण काय करतो, दुसऱ्याची अपेक्षा करतो की नाही का, म्हणजे थोडं कुणीतरी आपल्याकडे बघितलं पाहिजे, कुणीतरी आपली मदत केली पाहिजे, कुठं काय वगैरे, म्हणजे असं विचार येतात मनात माणसाच्या, करत तर कुणीच नाही.
बरोबर,
पण आता सध्याला या परिस्थितीमध्ये ना मग आपल्यावरती जे होऊन गेले ना त्यानुसार आपल्याला असं वाटतं की आपण कुणाची तरी मदत केली पाहिजे, कुणाचं तरी म्हणजे नाही केलं, डेव्हलपिंग हे दिवसेंदिवस झालं पाहिजे प्रत्येकाकडून. म्हणजे दिवसेंदिवस मी जसे कमवते ना, माझा जो काही प्रॉफिट राहणार त्याच्यातून मी माझ्या महिलांना डेव्हलप करत राहणार.
तुम्ही ते भोगलंय,
माझं आता एक शेडचं पण काम चालू आहे, मी याच्यातूनच एक महिला अशी निवडते की नाही का बराबरीने आपल्या तुम्ही तिथं ते पण सांभाळायचं, म्हणजे असं नाही की तुम्ही नोकर वर्गच नाही राहिला पाहिजे. आज तुम्ही पण शिकून, हो मी पण शिकूनच मालक झालेले, तुम्ही पण शिकूनच मालक झालं पाहिजे.
तुम्ही सुद्धा मालक झाले पाहिजेत. तर आता एक गोष्ट आहे की <clears throat> एवढा मोठा माल लागतो तुम्हाला, दिवसाला दोन टन मका तयार होती, दाणे तर म्हणजे दिवसाला दिवसाला
दाणे तयार होतात, चार टन माल रोजचा लागतो, चार ते पाच टन, चार ते पाच टन हा कच्चा माल, रॉ मटेरियल आर एम लागतो मला.
मग किती दिवसाला गाडी मागावं लागते तुम्हाला?
डेलीला गाडी आहे माझ्याकडे, रोज गाडी असते.
रोज गाडी.
दिवसाला चार टन कच्चा माल, सोललेले दाणे दोन टन आणि ह्या पंचवीस ते तीस महिला हा एवढा कारभार करतात ताई. आणि हा डेली एकही दिव- सुट्टी कोणावर असते? गुरुवारी.
गुरुवारची हो.
फक्त एक दिवस आठवड्यातली सुट्टी असती.
बाजार.
एवढं काम दररोज असतं आणि हा तयार झालेला ए वन क्वालिटीचा माल जातो आउट ऑफ कंट्री. ताई, एक गोष्ट आहे आता की खरंच हा प्रश्न नाही विचारला पाहिजे, परंतु <laughs> विचारतोय कारण तुमची प्रेरणा अख्खा महाराष्ट्र घेणार आहे की महिलांनी शांत नाही बसलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
केलं पाहिजे.
सगळा खर्च सगळ्या गोष्टी जाऊन साधारणतः एक मानधन किती मिळत असेल महिन्याला, एक अंदाजे
तरी पण आहे ना, सत्तर हजाराच्या घरात आहे.
वाटतंय तुम्हाला? ताई, कधीपासून हे मका सोलण्याचं काम करता?
आता पाच वर्ष झाले आम्ही इथं कंपनीत कामाला आहे.
पाच वर्ष झालं. काय वाटतं तुम्हाला की ताईंनी अशा खेडेगावात तुम्हाला असं म- काम दिलं, हाताला काम दिलं, तुम्ही काय बद्दल, ताईबद्दल काय वाटतं तुम्हाला, काय सांगताल?
ताईंबद्दल म्हणजे हे काम सोपं आणि चांगलं आहे. म्हणजे आम्ही घर बसले होतो, म्हणजे कुठं जात नव्हतो, इथं पहिल्यांदाच कामाला आलोय.
हा,
म्हणजे चांगला फरक आहे आम्हाला, म्हणजे पैसा पाणी म्हणजे गरज नाही का आमची भागते ह्याच्यातून.
पोराचं शिक्षण वगैरे,
हा, शिक्षण बिक्षण, दवाखाना बिवखाना कधी त्यांना फोन केला तर ते आम्हाला पैसे देतात.
जेव्हा मागते तेव्हा पैसे. काय दिवसाला किती मका सोलतात तुम्ही अंदाज?
तरी शंभर दीडशे किलो सोलतो, चारशे साडेचारशे रुपये रोज पडतो.
शंभर दीडशे रुपये किलो, चारशे साडेचारशे रुपये रोज. ताईंनी फक्त सव्वा लाखात हा व्यवसाय सुरू केला. फक्त टॅलेंट पाहिजे आणि इच्छाशक्ती पाहिजे. व्यवसाय सुरू करण्यासाठी फार काही लागत नाही. आणि ताई म्हणलं तसं की ह्याच्यावर प्रक्रिया करणारी कंपनी आपल्या जवळ असली पाहिजे, कारण तो माल लवकर खराब होतो. त्यामुळं महाराष्ट्रात हा व्यवसाय कुणी करू शकतं, फक्त ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की प्रक्रिया करणारा उद्योग तुमच्या जवळ असला पाहिजे आणि हे लक्षात घेतलं पाहिजे.